229.9 मीटर अर्थात 1305 किलो हर्ट्सवर आकाशवाणीचं हे परभणी केंद्र आहे. श्रोतेहो, सकाळचे 6:05 झाले. नमस्कार परभणी अंतर्गत vicharshalaka हा चिंतनशील कार्यक्रम प्रसारित करीत आहोत. श्रोतेहो, आजच्या कार्यक्रमात ऐकूयात चाहूल वसंताची याविषयी प्राध्यापक Dr.nayankumaraacharya यांचे विचार.
होता वसंताचे शुभागमन, फुलती चैतन्याचे नभांगण, पुलकित होती जनहृदय मन, सुस्वरे गाती पशुपक्षीगण. जन श्रोते हो, शुभ नसते. आज Vasant Panchami, ऋतुनाम राजा वसंत ऋतू अर्थात संपूर्ण ऋतूमध्ये श्रेष्ठ मानला जाणारा वसंत ऋतू. या ऋतूच्या आगमनासाठी समग्र सृष्टी सज्ज आहे. ही सारी धरणी माता आतुरतेने वसंताची वाट बघत आहे. जसे अतिथींच्या स्वागतासाठी गृहिणीची उत्साही मानसिकता असते, तयारी असते, तशीच वसंताच्या स्वागतासाठी सृष्टी देवता ही अधीर बनली आहे. सर्व ऋतूमध्ये वसंताला आगळे वेगळे स्थान आहे. हा ऋतुराज बहर देणारा आहे. Vasant Panchami म्हणजेच वसंत ऋतूच्या आगमनाची तिथी. मधुश्च माधवश्च वासंतिकौ ऋतौ म्हणजेच मधु अर्थात चैत्र आणि माधव म्हणजे वैशाख, या दोन महिन्यात वसंत ऋतू येत असतो. परंतु 40 दिवसा अगोदरच Vasant Panchami साजरी करण्याचा उद्देश हाच आहे की या माघ महिन्यात उत्तरायणात वसंताची चाहूल लागते, वातावरण उत्साहवर्धक बनते. Vasant Panchami पासून फाल्गुन पौर्णिमेपर्यंत वसंतोत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. याच वसंत ऋतूत नवलतांना पालवी फुटते, पाना फुलांना बहर येतो. बाह्य निसर्गाहूनही लोकांची मनोवृत्ती देखील उत्साही आणि आनंदी बनावी यासाठी वातावरण तयार होत आहे. शिशिराची पानगळ संपून निसर्ग नव्याने कात टाकतो आहे. वृक्षवल्ली बहरत आहेत. कोकिळीच्या गायनाने वातावरण रमणीय होत आहे. रात्रही प्रसन्न व आल्हाददायक बनत आहे. डोंगर रांगा धुक्यांची चादर ओढत आहे. सारी सृष्टी मुक्त हस्ताने वसंतोत्सव साजरा करत आहे. श्रोते हो, अशी ही सृष्टी विधात्याची एक प्रकारे वरदान रूपाने मिळालेली देणगीच नव्हे काय? या सृष्टीत नित्य नियमाने परिवर्तने घडत आहेत. यथा ऋतवः ऋतुभिर्यंती साधू, या ऋतुचक्रांची गतिशीलता प्राणी समूहाला नवा मोद प्रदान करते. त्यातच ऋतुराज वसंताचे येणे म्हणजे आनंदाचे लेणे. जशी जीवनात तारुण्यावस्था, तशीच संपूर्ण सृष्टीमध्ये ही यौवन स्त्रीची युवावस्था आहे. आता थंडी ही हळूहळू ओसरत आहे आणि चमकणारे ऊन आम्हा सर्वांना प्रकाशाकडे नेत आहे. सृष्टीची ही स्थित्यंतरता म्हणजेच वसंताची बहर आम्हा सर्व मानवांकरिता नवजीवन प्रदान करणारी आहे. शिशिरामुळे पानगळ होऊन नवपल्लवांनी वातावरण मधुरमय बनवले आहे. बागबगीचातच नव्हे तर समग्र वसुंधरेवर वसंताच्या आगमनाची चाहूल लागलेली पाहून सर्व प्रजा आनंदाने ओथंबून गेली आहे. वेदामध्ये म्हटले आहे, वसंतेन ऋतुना देवा वसवस्त्री व्रता स्तुता, म्हणजेच दिव्य गुणांनी परिपूर्ण विद्वान तिन्ही लोकात ज्या सुखाने भरलेल्या वसंत ऋतू समवेत राहतात अशाच ज्ञानी विद्वानांशी आम्ही संगती करावी. श्रोते हो, हा वसंत पंचमीचा उत्सव शेतकऱ्यांसाठी मोलाचा आहे. आपल्या शेतामध्ये आलेले नवीन धान्य अग्नीला समर्पित करावयाचे आणि जणू काही त्या देवतेला प्रथम अन्नदान वितरण करावयाचे आहे. म्हणजेच आपले जीवन हे समर्पित भावनेने परिपूर्ण असावे. इदम न मम, हे माझे नव्हे, हे तुझे आहे. याच पवित्र भावनेतून दातृत्वाचा उत्सव साजरा करण्याचा हा वसंत ऋतू आहे. याच वसंत पंचमीला श्री पंचमी किंवा सरस्वती पंचमी देखील म्हणतात. श्री म्हणजे शोभा आणि सरस्वती म्हणजे ज्ञानदेवता. आमच्या जीवनामध्ये अज्ञान दूर होऊन ज्ञानाचा प्रकाश हो, सर्वत्र श्री म्हणजेच शोभेची स्थापना हो आणि जीवन हे मधुरमय बनो. यजुर्वेदात मधुसुक्तात म्हटले आहे, मधुवाता ऋता येते मधुशरंती क्षिंदवः. हा वायू मधुमय बनत आहे. नद्या देखील मधुमय बनून वाहत आहेत. माधवीर्णः संतु औषधी, या संपूर्ण औषधी मधुमय बनवत. वसंत पंचमीच्या निमित्ताने आमचे जीवन देखील आनंदाने, सुखाने आणि ज्ञानमय रसाने परिपूर्ण होऊ. अज्ञान दूर होऊन ज्ञान प्रवाहित होऊ. कविवर्य केशवसुतांच्या शब्दात सांगावयाचे म्हणजे, जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळुनी किंवा पुरुनी टाका, सडत न एक्या ठाई ठाका, सावध ऐका पुढल्या हाका. मानवी जीवन या वसंत पंचमीच्या निमित्ताने आनंदी व उत्साही राहो हीच शुभकामना.